नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या इतिहासाच्या पुस्तकातील सहावा पाठ जनपदे आणि महाजनपदे पाहणार आहोत. पाठाच्या सुरुवातीलाच आपल्याला एक नकाशाचा आराखडा दिसतोय आणि हा जो नकाशा आहे तो नकाशा प्राचीन भारताचा आहे. प्राचीन भारताच्या नकाशामध्ये तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये 16 महाजनपदे असं शीर्षक दिसेल आणि या शीर्षकाच्या खालच्या बाजूला कंसात इसवी सन पूर्व 6वे शतक म्हणजे <clears throat> साधारणपणे ही जी महाजनपदं आहेत त्यांचा काळ हा प्राचीन इतिहासात इसवी सन पूर्व 6व्या शतकापर्यंतचा आहे हे आपल्या लक्षात येईल. त्याचप्रमाणे कंबोज, गांधार, कुरु, मत्स्य, शूरसेन, पांचाल, कोसल, मल्ल, वृज्जी, अंग, magadh, काशी, वत्स, चेदी, अवंती आणि अश्मक अशी 16 महाजनपदांची नावं देखील आपल्याला या नकाशामध्ये दिसून येतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एक छोटंसं प्रात्यक्षिक करायचं आहे, ते असं की भारताचा नकाशा त्याचा आराखडा मिळवा आणि त्या आराखड्यामध्ये 16 महाजनपदांची नावे तुम्ही लिहा. स्वतः समोर तुम्हाला हा आराखडा एक दिसतोच आहे आणि या आराखड्याकडे पाहून तुम्ही पुन्हा ही जी काही नावं आहेत ती पुन्हा एकदा तुम्ही त्या कोऱ्या आराखड्यामध्ये लिहायची आहेत. त्याच्यामुळं काय होईल तर तुम्हाला कोणतं महाजनपद नेमकं कोणत्या ठिकाणी आहे ते समजून येईल आणि त्या अनुषंगानं तुमची तयारी होईल. मला आशा आहे विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही हे काम पूर्ण कराल. यानंतर आपण या पाठामध्ये काय पाहणार आहोत तर पहिल्यांदा आपण जनपदे म्हणजे काय हे पाहणार आहोत. त्यानंतर आपला दुसरा मुद्दा असणार आहे तो म्हणजे महाजनपदे आणि तिसरा मुद्दा असणार आहे magadh साम्राज्याचा उदय. तर आपण पाहूया जनपदे. जनपदे म्हणजे काय तर जनपदे म्हणजे छोटी छोटी राज्ये. जनपदे म्हणजे छोटी छोटी राज्ये. ही जनपदं कधी अस्तित्वात आलेली आहेत तर साधारणपणे इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन पूर्व 600 हा कालखंड म्हणजे वैदिकोत्तर कालखंड मानला जातो आणि याच काळात जनपद अस्तित्वात आलेली आहेत. जनपद ही साधारणपणे इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन पूर्व 600 या कालावधीमध्ये अस्तित्वात आली.
भारतीय उपखंडाच्या वायव्येला असलेल्या आजच्या अफगाणिस्तानापासून पूर्वेला बिहार, बंगाल, ओडिशापर्यंतच्या प्रदेशात आणि दक्षिणेला महाराष्ट्रापर्यंत ही जनपदे पसरलेली होती. आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या अश्मक या जनपदाने व्यापलेला होता. महाराष्ट्राचा काही भाग कोणत्या जनपदाने व्यापलेला होता? तर त्याचं उत्तर आहे अश्मक. संस्कृत, पाली आणि अर्धमागधी साहित्यात या जनपदांची नावे आढळतात. जनपदांची नावं कोणत्या साहित्यात आढळतात किंवा कोणत्या भाषेत ते साहित्य लिहिलेलं आहे? तर संस्कृत, अर्धमागधी आणि पाली. ग्रीक इतिहासकारांच्या लिखाणातूनही त्यासंबंधीची माहिती मिळते. त्यातील काही जनपदामध्ये राजेशाही होती, काहीमध्ये मात्र गणराज्य होते. बघा, राजेशाही म्हणजे काय? तर जे काही प्रशासनाचे निर्णय असतील ते सर्व निर्णय राजा घेत असतो. आणि गणपरिषद म्हणजे काय किंवा गणराज्य म्हणजे काय? तर ज्याप्रमाणे आपण आता प्रतिनिधी निवडून देतो आपल्या लोकशाहीमध्ये, त्यालाच गणराज्य असं देखील म्हणतात. तर जनपदामधील ज्येष्ठ व्यक्तींची गणपरिषद असे. जनपदामधील ज्येष्ठ व्यक्तींची काय असायची? गणपरिषद असायची. गणपरिषदेचे सदस्य एकत्रितपणे चर्चा करून राज्यकारभाराच्या संबंधीचे निर्णय घेत असत. अशा चर्चा जिथे होत त्या सभागृहाला संथागार असे म्हणत. संथागार म्हणजे काय? ज्याप्रमाणे सोप्या भाषेत सांगायचं तर जशी आपली संसद आहे, भारताची संसद आहे, तशी पूर्वीच्या काळी प्राचीन भारतामध्ये संथागार असायचं. तर या संथागारामध्ये काय चालायचं? संसदेत ज्याप्रमाणे भारताच्या प्रशासनविषयक किंवा कायदेविषयक बाबींवरती चर्चा चालत असते आणि त्या ठिकाणी कायदे केले जातात, त्याच पद्धतीनं इथं संथागारामध्ये गणपरिषद किंवा गणपरिषदेचे सदस्य एकत्र होत असत आणि राज्यकारभारासंबंधीचे निर्णय घेत असत. इथं अजून एक गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे, ती म्हणजे गौतम बुद्ध हे शाक्य गणराज्यातील होते. आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की गौतम बुद्ध कोणत्या गणराज्यातील होते? तर त्याचं उत्तर आहे शाक्य. प्रत्येक जनपदाची स्वतंत्र नाणी होती. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत महाजनपदे. आता समोर आपल्याला एक तक्ता दिसतो आहे महाजनपदांच्या नावाचा. हा तक्ता आपण नंतर पाहणार आहोत. त्याच्या आधी महाजनपद म्हणजे काय हे आपण पाहूया. काही जनपदे हळूहळू अधिक बलशाली झाली, त्यांच्या भौगोलिक सीमा विस्तारल्या.
अशा जनपदांना महाजनपदे म्हटले जाऊ लागले. साहित्यातील उल्लेखांच्या आधारे असे दिसते की इसवी सन पूर्व 6व्या शतकापर्यंत महाजनपदांमध्ये 16 महाजनपदांना विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. त्यातही कोसल, वत्स, अवंती आणि magadh ही 4 महाजनपदे अधिक सामर्थ्यवान होत गेली. इथं बघा, महाजनपद म्हणजे काय, इथं लक्षात येईल महा हा शब्द आलेला आहे. महा म्हणजे मोठे आणि जनपद म्हणजे छोटी छोटी राज्ये. तर जे जनपद मोठा आहे आकाराने त्याला महाजनपद असं म्हटले गेलेलं आहे. त्यांच्या भौगोलिक सीमा विस्तारल्या गेलेल्या आहेत आणि जी जनपद हळूहळू बलशाली बनत गेली, त्यांच्या भौगोलिक सीमा विस्तारल्या, त्यांना महाजनपदे असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्यामध्ये महत्वाचे महाजनपद कोणते आहेत? 4 महत्वाचे आहेत, कोसल, वत्स, अवंती आणि magadh. कोसल, वत्स, अवंती आणि magadh. आता आपण हा जरा तक्ता पाहूया. इथं आपल्याला चारही महाजनपद महत्वाचे दिलेले आहेत, कोसल, वत्स, अवंती आणि magadh. तर कोसल या महाजनपदाचा विस्तार आहे तो हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी झालेला आहे. कोसलचा जो विस्तार आहे तो नेपाळ आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. इकडं आपण तुलना करूया, वत्स महाजनपदाचा विस्तार कुठं आहे? तर वत्स महाजनपदाचा विस्तार हा उत्तर प्रदेशातील प्रयाग म्हणजेच अलाहाबादच्या प्रदेशात झालेला आहे. तर अवंतीचा विस्तार कुठं झालेला आहे बघा, मध्य प्रदेशातील माळवा प्रदेशामध्ये अवंती हे प्राचीन महाजनपद होते. इकडं magadh कुठं आहे पहा, बिहारमधील पाटणा, गया या शहरांच्या आसपासचा प्रदेश आणि बंगालचा काही भाग या प्रदेशामध्ये प्राचीन magadh महाजनपद होते. आता कोसलबद्दल माहिती पाहूया. कोसल या महाजनपदामध्ये श्रावस्ती, कुशावती आणि साकेत ही नगरे प्रसिद्ध होती आणि श्रावस्ती ही कोसल महाजनपदाची राजधानी आहे. कोसल या महाजनपदाची राजधानी कोणती असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्याचं उत्तर आहे श्रावस्ती. गौतम बुद्ध श्रावस्तीमधील जेतवन या प्रसिद्ध विहारात दीर्घकाळ राहिले होते. गौतम बुद्ध हे श्रावस्ती ही राजधानी आहे कोसलची आणि त्या राजधानीच्या ठिकाणी जेतवन नावाचा जो विहार आहे त्या ठिकाणी गौतम बुद्ध दीर्घकाळ राहिले होते. दीर्घकाळ म्हणजे बराच काळ, खूप काळ राहिले होते. कोसलचा राजा प्रसेनजित हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता.
कोसलचा राजा प्रसेनजित हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. कोसलचे राज्य मगधामध्ये विलीन झाले. बघा बालमित्रांनो, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. हा मुद्दा आपल्याला ही चारही महाजनपद लक्षात घेत असताना गांभीर्यानं लक्षात ठेवला पाहिजे. तो म्हणजे सर्वात मोठं महाजनपद magadh आहे, त्याचं साम्राज्यामध्ये पुढे रूपांतर झालेलं आहे. आणि ही जी काही इतर तीन महाजनपद, 16 महाजनपदामध्ये 4 महाजनपद खूप महत्वाचे आहेत. त्यातलं कोसल, दुसरं महत्वाचं आहे ते म्हणजे अवंती, तिसरं महत्वाचं आहे वत्स, आणि ही तीनही महाजनपद ही मगधमध्ये नंतर विलीन झालेली आहेत. म्हणजे सर्वात ताकदवान किंवा सर्वात शक्तिशाली असणारं महाजनपद कोणतं आहे तर ते magadh आहे. कारण बाकीची जी तीन महत्वाची होती ती तीनही महाजनपद ही त्यानंतर मगधमध्ये गेलेली आहेत. तर याच्यानंतर आपण पाहूया वत्स. आपण पाहिलं वत्स महाजनपदाचा विस्तार हा उत्तर प्रदेशातील प्रयाग म्हणजे अलाहाबादच्या आसपासच्या प्रदेशात झालेला होता. कोसम म्हणजेच प्राचीन काळचे कौशांबी नगर होय. हे एक महत्वाचे व्यापारी केंद्र होते. कोणतं महत्वाचं व्यापारी केंद्र होतं तर कौशांबी. कौशांबीतील तीन अत्यंत श्रीमंत व्यापाऱ्यांनी गौतम बुद्ध आणि त्यांचे अनुयायी यांच्यासाठी तीन विहार बांधलेले होते. राजा उदयन हा गौतम बुद्धांचा समकालीन होता. समकालीन म्हणजे गौतम बुद्धांच्या काळात हो गेला तो. त्याचं नाव आहे राजा उदयन. हा राजा उदयन कुणाचा समकालीन आहे तर गौतम बुद्धांचा आहे. तो कोणत्या महाजनपदाचा राजा आहे राजा उदयन? तो वत्स या महाजनपदाचा राजा आहे. राजा उदयनानंतर वत्स महाजनपदाचे स्वतंत्र अस्तित्व फार काळ टिकले नाही. ते अवंती महाजनपदाच्या राजाने जिंकून घेतलेलं आहे. म्हणजे वत्स महाजनपद हे कुणी जिंकून घेतलं तर अवंती. आणि अवंती हे नंतर कुठं सामील झालेलं आहे, कोणत्या राज्यामध्ये सामील झालं तर ते मगधमध्ये सामील झालेलं आहे. मध्य प्रदेशातील माळवा प्रदेशामध्ये अवंती हे प्राचीन महाजनपद होते. उज्जैनी हे नगर ही त्याची राजधानी होती. अवंतीची राजधानी होती उज्जैनी किंवा उज्जैन. त्याचप्रमाणे उज्जैनी हे एक व्यापारी महत्वाचे केंद्र होते. अवंतीचा राजा प्रद्योत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. अवंतीचा राजा नंदीवर्धन याच्या कारकिर्दीत अवंती magadh साम्राज्यात विलीन झाली. अवंतीचा राजा नंदीवर्धन याच्या कारकिर्दीमध्ये अवंती magadh साम्राज्यामध्ये विलीन झालेली आहे. आता सर्वात महत्वाचं आणि चौथं महाजनपद आपण पाहूया ते म्हणजे magadh. बिहारमधील पाटणा, गया या शहराच्या आसपासचा प्रदेश आणि बंगालचा काही भाग या प्रदेशात प्राचीन magadh महाजनपद होते.
याची राजधानी होती राजगृह किंवा राजगीर. महागोविंद या वास्तुविशारदाने बिंबिसाराचा राजवाडा बांधला. बघा, बिंबिसार कोण होता? तर राजा होता. कोणत्या घराण्याचा होता किंवा कोणत्या ठिकाणाचा होता किंवा कोणत्या जनपदाचा होता? तर त्याचं उत्तर आहे magadh. मगधची राजधानी कोणती? तर राजगृह किंवा राजगीर. त्याचप्रमाणे ह्या बिंबिसाराचा राजवाडा कुणी बांधलेला आहे? तर महागोविंद या वास्तुविशारदाने. त्यालाच आपण इंजिनियर असं म्हणू शकतो. तर त्याचं नाव आहे महागोविंद. त्याचप्रमाणे जीवक हा प्रसिद्ध वैद्य बिंबिसाराच्या दरबारात होता. आता वैद्य म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येणार नाही, पण जर डॉक्टर म्हटलं तर लक्षात येईल. म्हणजे काही इंग्रजी शब्द वापरले तर त्या आपण सहज समजू शकतो, पण काही मराठी शब्द समजायला आपल्याला कठीण जात आहे. याचं कारण काय? तर मराठीचा शब्दसंग्रह आपल्याकडे हळूहळू कमी होत चाललेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला असं करून चालणार नाही. आपल्याला मराठीचा शब्दसंग्रह वाढवला पाहिजे, कारण मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि त्यामुळं आपण मराठी भाषेमध्ये जास्तीत जास्त शब्द, जास्तीत जास्त शब्दज्ञान मराठीतलं आपल्याकडे असलं पाहिजे. तर बघा, जीवक हा प्रसिद्ध वैद्य बिंबिसाराच्या दरबारात होता. बिंबिसाराने गौतम बुद्धांचे शिष्यत्व पत्करले होते. बिंबिसाराने कुणाचं शिष्यत्व पत्करलं होतं? तर गौतम बुद्धांचं शिष्यत्व पत्करलेलं होतं. आता याच्यानंतर आपण पुढचा मुद्दा पाहणार आहोत, तो म्हणजे magadh साम्राज्याचा उदय. magadh साम्राज्याचा उदय कसा झाला? magadh साम्राज्याचा उदय तर बिंबिसाराचा मुलगा अजातशत्रू याने मगधाचा विस्तार करण्याचं धोरण स्वीकारलं आणि त्यानं पूर्वेकडील अनेक गणराज्य जिंकून घेतली. अजातशत्रूच्या काळात मगधाची भरभराट झाली. कोणाच्या काळात मगधाची भरभराट झाली? तर त्याचं उत्तर आहे अजातशत्रूच्या. त्यानं बौद्ध धर्म स्वीकारला. त्याने म्हणजे कोणी? अजातशत्रूने. गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर अजातशत्रूच्या कारकिर्दीत राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली संगती म्हणजेच परिषद झाली. कोणाच्या कारकिर्दीत राजगृह या ठिकाणी बौद्ध धर्माची पहिली संगीती झाली? तर अजातशत्रूच्या कारकिर्दीमध्ये आणि गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर. त्याचप्रमाणे जर आपण अजातशत्रूची कामगिरी पाहिली तर अजातशत्रूने पुढच्या काळामध्ये काय केलेलं आहे, मगधाच्या पाटलीग्राम या नव्या राजधानीचा पाया घातला. पाटलीग्राम. जुनी राजधानी मगधची कोणती होती तर राजगृह किंवा राजगीर, आणि नवीन राजधानी कोणती तर पाटलीग्राम ही राजधानी होती. आणि या ठिकाणी पहा, आपण बारकाईने लक्ष देण्याची गरज अशी आहे की जुनी राजधानी, प्रत्येक महाजनपदाची एक वेगळी राजधानी आहे. तर magadh या महाजनपदाची जुनी राजधानी आहे राजगृह किंवा तिलाच राजगीर असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर अजातशत्रूनं पाटलीग्राम ही नवीन राजधानी केली, त्यालाच पुढं पाटलीपुत्र हे नाव देण्यात आलेलं आहे. आणि ह्या पाटलीपुत्रलाच आजच्या काळामध्ये आपण पाटणा असं देखील म्हणू शकतो किंवा आजच्या पाटणा शहराच्या परिसरातच हे पाटलीपुत्र असावं असं म्हटलं जातं. आता अजातशत्रूनंतर magadh वंशामध्ये किंवा magadh साम्राज्यामध्ये शिशुनाग हा एक महत्त्वाचा राजा होऊन गेला. त्यानं काय केलं तर त्यानं अवंती, कोसल आणि वत्स ही राज्ये मगधाला जोडली. अवंती, कोसल आणि वत्स ही जी तीन राज्य आहेत ती magadh राज्याला जोडण्याचं काम आणि त्याचं साम्राज्य निर्माण करण्याचं काम हे शिशुनाग या राजानं केलेलं आहे. आणि अशा रीतीने magadh साम्राज्य आकाराला आलं. magadh साम्राज्यानंतर पुढे नंदराजांच्या हातामध्ये magadh साम्राज्याची सत्ता गेली आणि या magadh साम्राज्यावरती नंदराजांनी एक फार मोठी अशी मोठ्या साम्राज्याला आवश्यक अशी शासन व्यवस्था ही नंदराजांनी निर्माण केलेली आहे. त्याचप्रमाणे पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ असे चतुरंग सैन्य त्यांच्या पदरी होते. चतुरंग सैन्य म्हणजे काय तर चार भागामध्ये विभागलेलं सैन्य आहे आणि हे चार भागामध्ये विभागलेलं सैन्य म्हणजे पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ. त्याचप्रमाणे या नंदराजांनी काय केलेलं आहे तर त्यांनी वजनमापांची प्रमाणित पद्धत सुरू केली. वजनमापांची प्रमाणित पद्धत कोणी सुरू केली तर नंदराजांनी वजनमापांची प्रमाणित पद्धत सुरू केली. नंद घराण्याच्या शेवटच्या राजाचे नाव धनानंद असे होते.
त्याच्या काळापर्यंत magadh साम्राज्याचा विस्तार पश्चिमेकडे पंजाबपर्यंत झाला होता. धनानंदाच्या कारकिर्दीत चंद्रगुप्त मौर्य या महत्वाकांक्षी तरुणाने पाटलीपुत्र जिंकून घेतले. बघा विद्यार्थी मित्रांनो, चंद्रगुप्त मौर्य हे नाव आपल्याला प्राचीन इतिहासामध्ये आवर्जून लक्षात ठेवावं लागतं. चंद्रगुप्त मौर्य या नावाला एक इतिहास आहे आणि त्यांनी मौर्य साम्राज्याची उभारणी कशी केली याची फार मोठी कथा आहे, ती आपण पुढे पाहणारच आहोत. पुढच्या पाठामध्ये आपल्याला मौर्य साम्राज्याचा उदयाचा काळ किंवा त्यांचा विस्तार कसा झाला हे पाहायचं आहेच. तर चंद्रगुप्त मौर्यानं धनानंदाचा पराभव केला आणि पाटलीपुत्र जिंकून घेतलं, नंद राजवटीचा शेवट केला आणि मौर्य साम्राज्याचा पाया घातला. इथं विद्यार्थी मित्रांनो आपण या पाठाबद्दलची माहिती पाहिलेली आहे, थोडक्यात हा पाठ पाहिलेला आहे. त्याचप्रमाणे इथं 16 महाजनपदांची प्राचीन नावं आणि आधुनिक नावं देखील दिलेली आहेत. कंसात आधुनिक नावं आहेत. उदाहरणार्थ काशी हे जुनं नाव आहे, आत्ताचं नाव आहे बनारस. अशा पद्धतीनं 16 महाजनपदांची जुनी नावं, प्राचीन नावं आणि नवीन नावं आपल्याला दिलेली आहेत. ती तुम्ही समजून घ्याल, त्याचं वाचन करा, तुमच्या वहीमध्ये ती एकदा लिहून काढा, म्हणजे तुमच्याकडे ती अधिकची माहिती जमा होईल आणि त्या अनुषंगानं तुमच्याकडचं ज्ञान ते वृद्धिंगत व्हायला मदत होईल. आपण या पाठावरचा स्वाध्याय आता थोडक्यात पाहूया. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. जनपदे म्हणजे काय? त्याचं उत्तर असं आहे, जनपदे म्हणजे छोटी छोटी राज्ये. महाजनपदे म्हणजे काय? तर कालांतराने जी जनपदे बलवान होत गेली, त्यांच्या भौगोलिक सीमा विस्तारल्या गेल्या, त्याच जनपदांना महाजनपदे असे म्हणतात. बौद्ध धर्माची पहिली परिषद कोठे झाली? त्याचं उत्तर आहे, बौद्ध धर्माची पहिली परिषद राजगृह या ठिकाणी झाली. त्यावेळी कोणता राजा होता आठवतंय का पहा तुम्हाला? तर त्यावेळी अजातशत्रू हा राजा होता. वजनमापांची प्रमाणित पद्धत कोणी सुरू केली? वजनमापांची प्रमाणित पद्धत नंद राजांनी सुरू केली. आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदाने व्यापला होता. कोणत्या जनपदाने व्यापला होता महाराष्ट्राचा भाग?
अश्मक. कोणत्या? अश्मक. जनपदांमधील ज्येष्ठ व्यक्तींची असे काय असे? जनपदामधील ज्येष्ठ व्यक्तींची गणपरिषद. ज्या सभागृहात चर्चा होत असे त्याला म्हटले जाई, तर त्याला संथागार असं म्हटलं जात असे. गौतम बुद्ध गणराज्यातील होते. कोणत्या गणराज्यातील होते? आपण पाहिलेलं आहे बघा ते शाक्य. चतुरंग सैन्य हे नंद राजांनी उभं केलेलं होतं. चतुरंग सैन्य यामध्ये पायदळ, रथदळ, घोडदळ आणि हत्तीदळ होतं. त्याचप्रमाणे जोड्या जुळवामध्ये संगीती, संगीती म्हणजे काय तर परिषद. धनानंद हा कोण होता? तर नंद राजा होता. आणि पाटलीग्राम ह्या राजधानीची स्थापना अजातशत्रूने केलेली आहे. आता इथे एक शब्द राहिलेला आहे तो म्हणजे महागोविंद. हा महागोविंद कोण होता? तर त्यानं बिंबिसार या नावाचा जो राजा होता त्याचा राजवाडा बांधण्याचं काम हे महागोविंदाने केलेलं आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक छोटंसं काम आहे, ते काम असं, भारतातील विविध घटक राज्यांची एक यादी करा, त्यांच्या राजधान्याची एक यादी करा. म्हणजे उदाहरणार्थ आपण पाहूया, महाराष्ट्र असं नाव लिहायचं आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई. अशा पद्धतीनं तुम्ही भारतातल्या घटक राज्यांची एक यादी तयार करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला दोन उपक्रम दिलेले आहेत. तुमच्या परिसरातल्या किल्ल्याला भेट द्या व खालील मुद्द्यांना अनुसरून माहिती मिळवा. किल्ल्याचा प्रकार कोणता, कोणत्या राजवटीत त्याची निर्मिती झाली, त्याचा किल्लेदार कोण होता आणि त्या किल्ल्याचं प्रमुख वैशिष्ट्य कोणतं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वेळ मिळाला तर हा उपक्रम तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे हा दुसरा उपक्रम मात्र तुम्हाला सहज करता येईल, तो म्हणजे भारतीय लष्करात कोणकोणती दले आहेत त्याची माहिती मिळवा. आणि हा जो तक्ता आहे तो तक्ताही सोपा आहे, त्याची माहिती आपण पाहिलेली आहे. चार महत्त्वाची महाजनपद आहेत, कोसल, वत्स, अवंती आणि magadh. तर कोसल व महाजनपद आहे, त्याचं ठिकाण हिमालयाच्या पायथ्याशी आहे. त्याची राजधानी कोणती, त्याच्या प्रमुख राजाचं नाव हे आपल्याला तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये समजेल किंवा या व्हिडिओमध्येच तुम्ही थोडंसं मागं गेलात तर पुन्हा एकदा तुम्हाला जर लक्षपूर्वक तुम्ही पाहिलं तर आपण जे तक्त्याचं विवेचन केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पुढील अध्ययनासाठी मी शुभेच्छा देतो आणि आजचा पाठ इथं आपण पूर्ण करीत आहोत. इथं आपण थांबूया आणि तुम्हाला पुढील अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.